चिंचाळे येथील भक्त नयाबा गायकवाड नित्यनेमाने श्री सिद्धनाथांच्या दर्शनासाठी म्हसवड येथे जात असत. हा त्यांचा नित्यक्रम होता. एके दिवशी म्हसवड येथील मान नदीस पूर आल्याने त्यांना मंदिराकडे जाणे अशक्य झाले. त्यावेळी त्यांनी नाथांची प्रार्थना केली व पलीकडे जाण्यासाठी विनंती केली. त्यावेळेला नदीवर घोंगडी अंथरून त्यांनी ती नदी पार केली अशी आख्यायिका आहे. नाथ भक्त नयाबा यांचे प्रेमापोटीच नाथांनी आगमन केलेल्याची कथा आहे. वयोवृद्ध होताच भक्त नयाबा यांनी श्री सिद्धनाथ यांना साकडे घातले की वय झाल्यामुळे मी येऊ शकत नाही आणि आपणच माझ्याकडे यावे. नाथांनी या भक्तीला साद घालत श्री क्षेत्र खरसुंडीस येण्यास मान्य केले. कवरठाणा येथील कुवारगाईच्या आचळातून खरवसाच्या धारा येऊ लागल्या. त्यातून पिंड तयार झाली. त्यामुळेच खरवस पिंडी हे नाव तयार झाले. नंतर त्याचाच अपभ्रंश होऊन खरसुंडी हे नाव पडले. आजही श्रीनाथांच्या उजव्या बाजूस भक्त नयाबांची मूर्ती आहे. रोज त्या मूर्तीची पूजा अर्चा होते. श्रीनाथ दर्शनानंतर भक्तगण भक्त नयाबांचे दर्शन घेतात. नाथ निमंत्रक म्हणून भक्त नयाबांचे स्थान आजही अबाधित आहे.